एलईडी स्ट्रीट लाईट प्रकल्पातील गैरव्यवहार प्रकरणी दलित महासंघातर्फे महापालिकेवर मोर्चा, सीआयडी चौकशीची मागणी. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत ट्यूबलाईटऐवजी एलईडी दिवे बसवण्याच्या प्रकल्पातील गैरव्यवहाराबाबत तात्काळ चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी महापालिकेवर दलित महासंघाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली लाईट्स मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा गारपीर चौक ते स्टेशन चौक मार्गे मनपा मुख्यालयावर या मोर्चाचे आयोजन करण्यात आले. मनपा प्रशासनाने शहरात पंचवीस हजार एलईडी दिवे बसवण्याचा निर्णय घेतला. यासाठी समुद्रा कंपनीला ठेका देण्यात आला असून तीन वर्षासाठी अठ्ठेचाळीस कोटी रुपये आगाऊ देण्यात आले आहेत, तर अजून एकशे वीस कोटी रुपये देय आहेत. मात्र शहरातील दिव्यांची एकूण होलसेल किंमत केवळ सात कोटी रुपये असूनही मनपाने तब्बल एकशे एकसष्ट कोटी रुपयांची जादा देयकाची तरतूद केल्याचा आरोप मोर्चेकऱ्यांनी केलाय. गेल्या पंधरा दिवसापासून मनपा हद्दीतील एलईडी स्ट्रीट लाईट दिवसरात्र सुरू असून त्याचे वीज बिल नागरिकांच्या खिशातून भरावे लागणार का, याबाबतही प्रशासनाने स्पष्टीकरण द्यावे अशी मागणी करण्यात आली. तसेच सांगलीवाडी येथील शाळेत सीसीटीव्ही फुटेजबाबत सादर करण्यात आलेली खोटी बिले तातडीने तपासून संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशीही मागणी करण्यात आली. या मोर्चाचे नेतृत्व संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी केले. त्यांच्यासोबत युवा नेत्या मेरीताई मोहिते, राज्य अध्यक्ष प्रशांत केदार, राज्य निरीक्षक विजय घाडगे, राज्य संपर्क प्रमुख वनिताताई कांबळे तसेच जिल्हा व तालुका स्तरावरील पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. मोर्चाच्या माध्यमातून शासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला स्थापन होऊन आज सव्वीस वर्षात पदार्पण करत आहे. या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा जर सव्वीस वर्षातली विकासाची कारकिर्दी जर बघितली तर ही अशा पद्धतीनं आहे की अनेक मोठमोठे भ्रष्टाचार झाले, घोटाळे झाले, ते मीडियाबाजी नागरिकांच्या नजरेला आले, पण ते राजकीय यंत्रणा तसेच प्रशासकीय वरिष्ठ यंत्रणेच्या दबावापोटी ते भ्रष्टाचार तसेच पडले. अनेक वेळा या भ्रष्टाचाराचे तारांकित प्रश्न मंत्रालयात सुद्धा झाले गेले, पण ते भ्रष्टाचार तसेच तिथं कागदावर पडून राहिले आणि त्या फायली त्या ठिकाणाला बंद झाल्या. आज सुद्धा या ठिकाणाला सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत एक असाच मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि तो म्हणजे विद्युत विभागाने केलेला आहे. या पदावर कार्यरत असणारा प्रथमतः माणूस म्हणजे चव्हाण साहेब हा तेवीस वर्ष झाले एकाच जागेला तळ टोकून बसलेला आहे. आता हा तळ टोकण्या पाठीमागं पण मोठमोठे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, मोठमोठे भ्रष्टाचार सिद्ध झाले गेले आहेत, त्याची एस आय चौकशी सुद्धा चालू आहे. तरी सुद्धा आता आम्ही आयुक्त साहेबांची चर्चा केली, त्या पदासाठी त्या पात्रतेसाठी माणूस मिळत नसल्यामुळं आम्हाला तो माणूस तिथं बसावं लागतं असं सहाय्यक आयुक्त रोकडे साहेबांचं म्हणणं आहे. तसंच आम्हाला या महापालिकेला आम्हाला भारत प्रदेश आयुक्त लाभले म्हणून आम्हाला फार आनंद झाला होता, पण भारत प्रदेश आयुक्त आल्यापासून जी खालची लोक आहेत ती मोठा भ्रष्टाचार करत आहेत आणि आयुक्त झोपेचं सोंग घेत आहेत. या पाठीमागचं काही सुद्धा कारण अजून सुद्धा सांगलीच्या नागरिकांना कळालं नाही. सात कोटीत होणाऱ्या लाईटीचं काम म्हणजे पंचवीस हजार बल महापालिका हद्दीत बसले होते. आज ते बल जवळजवळ पंचवीस हजार बलाचं बिल जवळजवळ एकशे अडुसष्ट कोटी रुपये विद्युत विभागानं आकारलेले आहे. त्या पाठीमागं त्याचा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. ज्या समुद्रा कंपनीचं चेका तिने नोटरी केली गेली त्यामध्ये अनेक मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत, पण त्या मुद्द्यातला एकही मुद्दा तिने अंमलात आणला गेलेला आहे. आज पंधरा दिवस झालं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीतली लाईट चालू आहे आणि या लाईटी पाठीमागं त्यांना लाखो रुपयाचा दंड केला जाणार असं तिने नोटरीत म्हटलं होतं, पण याकडे पूर्णपणे लक्ष वेधित केलं गेलं नाही अधिकाऱ्यांनी आणि मोठा भ्रष्टाचार या ठिकाणाला केला गेला आहे असं दलित महासंघाच्या माहिती अधिकारात निदर्शनास आलेले आहे. तरी सुद्धा पाठपुरावा करून अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या समोर हा भ्रष्टाचाराची कागद ठेवली असता सुद्धा संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष करत आहे, झोपेचं सोंग घेत आहे. आम्ही आता कारवाई करणार आहे असं म्हणत आहे. म्हणून दलित महासंघाने आज त्यांना निवेदन देऊन मीडियाबाजी आणि सांगलीच्या नागरिकांची जी लाईट चालू आहे ती तात्काळ बंद करतो अशी आश्वासनं त्यांनी दिली आहेत. म्हणून आजच्या मोर्चाला स्थगित करा. पण येत्या काळात जर या प्रश्न मार्गी लावून जर समुद्रा कंपनीवर कारवाई व चव्हाण यांच्यावर फौजदारीसारखा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही चव्हाण यांच्या तोंडाला दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांकडून काळा लावल्याशिवाय राहणार नाही असा इशारा मी देतो.